नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पत्नीच्या नावावर पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडा, मासिक कमाई दहा हजार रुपयापर्यंत. तर देशातील वाढत्या महागाईच्या काळात कुटुंबांचे खर्च भागवणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत सरकारच्या योजना आणि आर्थिक स्थिरतेसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतात. देशात महागाईच्या सतत वाढत्या दरामुळे मुलांच्या शिक्षण, विवाह आणि दैनंदिन खर्चाचा भार कुटुंबांना पेलवणे कठीण झाले आहे. या समस्येपासून बचाव करण्यासाठी अनेक लोक सरकारच्या योजनेमध्ये गुंतवणूक करत आहेत. कमी गुंतवणुकीवर अधिक परतावा देणाऱ्या या योजनेमध्ये आज आपण त्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या पत्नीचेही खाते उघडू शकतात. ही योजना नाममात्र खर्चावर उत्तम परतावा देत आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारचा धोका नाही. पोस्ट ऑफिसची एम आय एस योजनेविषयी माहिती. पोस्ट ऑफिस अनेक उत्कृष्ट बचत योजना चालवत आहे. त्यापैकी एक म्हणजे मासिक उत्पन्न योजना, ज्याला एम आय एस योजना म्हणून ओळखले जाते. ही योजना त्या लोकांसाठी विशेष आहे ज्यांना दरमहा निश्चित उत्पन्न हवे आहे. एकदा तुम्ही या योजनेत पैसे जमा केल्यानंतर तुम्हाला दरमहा व्याज म्हणून एक निश्चित रक्कम मिळेल. एम आय एस योजनेचे वैशिष्ट्ये. सध्या पोस्ट ऑफिसच्या मासिक उत्पन्न योजनेत वार्षिक सात पॉईंट चार टक्के व्याज दिले जात आहे. यामध्ये तुम्ही किमान एक हजार रुपयांनी खाते उघडू शकता. एक व्यक्ती कमाल नऊ लाख रुपये गुंतवू शकतो. दुसरीकडे जर तुम्ही हे खाते संयुक्तपणे उघडले तर तुम्ही जास्तीत जास्त पंधरा लाख रुपये जमा करू शकता. संयुक्त खात्यावर मासिक नऊ हजार दोनशे पन्नास रुपये उत्पन्न. जर तुम्ही आणि तुमची पत्नी किंवा कुटुंबातील इतर सदस्य मिळून या योजनेत पंधरा लाख जमा केले तर दरमहा तुम्हाला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये निश्चित व्याज मिळेल. ही रक्कम दरमहा तुमच्या खात्यात हस्तांतरित केली जाते. पाच वर्षात किती पैसे मिळतील? पोस्ट ऑफिसची ही योजना पाच वर्षाच्या कालावधीसाठी आहे. मॅच्युरिटीवर तुम्हाला तुमच्याकडून जमा केलेली संपूर्ण रक्कम परत मिळते. जर तुम्ही सुरक्षित आणि निश्चित उत्पन्न पर्याय शोधत असाल तर ही योजना एक उत्तम पर्याय ठरू शकते. खाते उघडण्यासाठी काय आवश्यक आहे? पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजनेत खाते उघडण्यासाठी तुम्हाला जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल. त्यानंतर तुम्हाला सर्व तपशील द्यावे लागतील. खरे तर लाभ मिळवण्यासाठी बचत खाते असणे आवश्यक आहे. खाते एका व्यक्तीच्या नावावर किंवा दोन किंवा तीन लोकांसह संयुक्तपणे उघडले जाऊ शकते. जर तुम्हाला सुरक्षित आणि निश्चित उत्पन्नाची गरज असेल तर पोस्ट ऑफिसची ही योजना एक सुरक्षित पर्याय ठरू शकते. विशेषतः कमी गुंतवणुकीवर उत्तम परतावा मिळण्यासाठी ही योजना खूप फायदेशीर ठरू शकते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली बरं? आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.